अतिशय पौष्टिक आणि सुंदर असे हे लाडू बनवून तयार होतात. बघू शकता मंडळी, खूप अगदी खुसखुशीत हे लाडू बनतात आणि चवीला अगदी जबरदस्त होतात हे लाडू. बघू शकतात. आणि अगदी अचूक प्रमाणासहित आपण हे लाडू बनवलेले आहेत, पाहू शकता. नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक असे डिंकाचे आणि मेथीचे लाडू पाहणार आहोत. खूप सुंदर बनतात आणि अगदी टेस्टी लागतात. हे बनवायला खूप सोपे आहे ते लाडू, बघू शकतात आणि खायला अप्रतिम असे लागतात. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक किलो खारी घेतलेली आहे, त्याच्यामधली बी काढून घ्यायची आणि ही गोड खारी आहे अशी ही खारी घ्यायची, म्हणजे खूप जास्त कडक नाही, खूप जास्त मऊ नाही आहे. ही खारी लाडूसाठी बेस्ट ऑप्शन आहे. एक किलो खोबरं घेतलेले आहे आणि ते छान असं किसून घेतलेले आहे, पाहू शकता. सगळं खोबरं इथे मी किसून घेतलेलं आहे. गूळ एक किलो घेतला आहे, तो पण कापून घेतला आहे. याला एक किलो तूप घेतलेलं आहे. इथे पाव किलो काजू घेतलेले आहे आणि खलबत्त्यामध्ये थोडेसे असे कांडून घेतलेले आहे जाडसर. बदाम पण पाव किलो घेतलेले, तो पण असा कांडून घेतला आहे. इथे डिंक अर्धा किलो घेतलेले आहे आणि दोघी जागेवरती पाव पाव किलो घेतलेला आहे, कारण पाव किलो हा तुपामध्ये तळून घेणार आहे आणि पाव किलो कच्चा दळून मग टाकणार आहे. याची टेस्ट खूप सुंदर येते. अर्धा किलो डिंक घेतला आहे. पाव किलो गव्हाचं पीठ आपण नॉर्मल चपातीला वापरतो ते गव्हाचं पीठ आहे, ते चाळून घेतलेले, पाव किलो घेतलेले हे. एक जायफळ घेतले आणि ते छान असं खलबत्त्यात थोडंसं बारीक कांडून घेतलेले आहे. हिरवे वेलदोडे दहा ग्रॅम घेतलेले, हे साखर टाकून थोडेसे दळून घ्यायचे. पन्नास ग्रॅम खसखस, गोडंबी एकशे पंचवीस ग्रॅम. याने लाडूला चव अतिशय सुंदर येते या गोडंबीमुळे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेथी. मेथी मी इथे पाव किलो घेतलेली आहे. एक किलो खोबरं आणि खारकेसाठी हे एकदम अचूक प्रमाणे खूप सुंदर लाडू बनवून तयार होतात, अगदी टेस्टी लागतात हे लाडू. सगळ्यात आधी कढई गरम करत ठेवायची आणि आपल्याला हे जे खोबरं किसून घेतलेले आहे ते न तूप टाकता आपल्याला हे छान सोनेरी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे.
पाहू शकता इथे अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचंय. छान असा खमंग सुगंध येतोय आणि हलकासा कलर चेंज झालेला आहे. पाहू शकता मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे. आता हा जो किस आहे हा काढून घ्यायचा आहे. दुसरी बॅच पण आपण अशीच भाजून घ्यायची. हा जो खोबऱ्याचा किस आहे अशा मोठ्या एखाद्या पाटीत काढून घ्यायचा आणि छान असा पसरून घ्यायचा, म्हणजे याची जी वाफ आहे ती बाहेर निघून जाईल. दुसरी बॅच भाजून होती तोपर्यंत आपलं हे खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते छान गार झालेलं आहे. बघू शकता असं चुरलं की छान असं चुरलं जात आहे, म्हणजे याचा अर्थ खोबरं छान असं कुरकुरीत भाजलं गेलेलं आहे. आता दुसरी बॅच पण याच्यावरतीच टाकून घ्यायची आहे. आता ही फोडून घेतलेली जी खारी आहे मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि छान अशी थोडीशी जाडसर आपल्याला ही दळून घ्यायची. पाहू शकता इथे मी खारी दळून घेतलेली आहे. याच प्रकारे आता आपल्याला सगळी खारी दळून घ्यायची. खारीक पण दळून घेतलेली आहे, खोबऱ्यावरतीच टाकून घ्यायची. तुम्हाला वाटलं तर तुम्ही भाजून पण घेऊ शकता इथे थोडंसं तूप टाकून, पण मी कच्चीच टाकून राहिली इथे. याच्यावरच काजू बदाम पसरून घ्यायचे आहे. आता हा जो पाव किलो डिंक आहे तो मिक्सरमध्ये कच्चाच दळून घ्यायचा आहे. डिंक दळून झालेला आहे तो पण आता या सर्व मिश्रणावरती टाकून घ्यायचा आहे. कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकायचे. जे आपण एक किलो तूप घेतले त्याच्यातलंच हे तूप घ्यायचे. तूप थोडंसं गरम झालं की ही जी आपण कणिक घेतलेली आहे हे टाकून भाजून घ्यायची. खूप जास्त तूप टाकायचं नाहीये, नाही तर या कणकेच्या गुठळ्या होता आणि त्या मोडायला बऱ्यापैकी वेळ लागतो. त्याच्यामुळे कमी ते तूप टाकूनच आपल्याला ही कणिक छान अशी सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची. गॅस मंदच ठेवायचा आहे. हे कणिक पण छान असं भाजलं गेलेलं आहे, छान असा सुगंध येतोय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ गार करून घ्यायचं आहे.
कणिक गार होतोय तोपर्यंत आपण ही वेलची आणि त्याच्यात दोन चमचे साखर मी दळून घेतलेली आहे. छान अशी बारीक पूड होते, आपल्याला साल काढायची नाही, साली सकट ही दळून घ्यायची. खूप सुंदर चव येते याची. आता ही जी गोडंबी घेतलेली आहे ही पण मिक्सरमध्ये छान दळून घ्यायची. गोडंबी पण छान अशी दळली गेलेली, ही पण आता याच्यावरती टाकून द्यायची. आता ज्या या मेथ्या घेतल्या ह्या पण छान अशा रवेदार दळून घ्यायच्या आहे. कणिकही इथं छान अशी गार झालेली आहे. आता ही चाळून घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या असतील त्या निघून जातील. कणिक इथे नेहमी चाळूनच घाला. बघू शकता बऱ्यापैकी या गुठळ्यावर निघ-, निघालेले आहेत. हे आता हाताने चुरून परत आपण हे कणिक चाळून घ्यायची, म्हणजे छान हे एकजीव होते, कुठेही आपली या कणकेमध्ये किंवा मिश्रणामध्ये गुठळी होणार नाही. कढई गरम करायची, दोन ते तीन चमचे इतकं साजूक तूप टाकायचे. तूप छान असं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला डिंकाचे खडे टाकून छान असे अगदी फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. अधूनमधून छान असे हलवत राहायचं, म्हणजे छान असा हा डिंक तळला जाईल. पाहू शकते इकडे सगळ्या साईडने हा डिंक छान असा तळला गेला आहे आणि मस्त असा फुगला आहे. आता हा काढून घ्यायचा आहे. परत याच्यात तूप टाकायचं आणि उरलेला डिंक पण असा तळून घ्यायचा आहे. दुसरी बॅचही छान अशी तळली गेलेली आहे, काढून घ्यायची आता ही पण. आता इथं ऑलरेडी थोडंसं तूप आहे, त्याच्यामध्येच आपल्याला ही खसखस भाजून घ्यायची. नॉर्मली थोडीशी तडतड होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची किंवा नॉर्मल थोडासा असा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची. खसखस पण आपली इथे भाजून झालेली, खूप नाही भाजायची, थोडासा हलका कलर चेंज झाला इतपत आपल्याला ही भाजायची. आता ही पण काढून घ्यायची. आता याच कढईमध्ये भरपूर असं तूप टाकायचंय आणि आपण जी मेथी दळून घेतलेली आहे ती टाकायची.
मिक्स करून घ्यायचं. अजून थोडं तूप टाकून छान असा खमंग वास येईपर्यंत आपल्याला ही मेथी मस्त असं भाजून घ्यायची. अजून थोडं तूप टाकून, म्हणजे इथं भरपूर तुपामध्ये जर भाजली ही मेथी तर कडवटपणा निघून जातो आणि दुधामध्ये किंवा तुपामध्ये भिजत घालण्याची गरज पडत नाही. ही प्रोसेस एकदम लवकर होऊन जाते. मग मेथ्या छान तुपामध्ये अशी परतून घेतलेली आहे आणि सुंदर असा खमंग सुगंध येतोय. गॅस बंद करायचा इथे. आता जी खसखस तळून घेतलेली ही पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता हा जो डिंक आहे हा वाटीने आता छान असा चुरून घ्यायचा आहे. सगळा डिंक इथं चुरून घेतलेला आहे, हा पण आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. जायफळ, आता हे सगळे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून झालं तर ही मेथी जी आपण तुपामध्ये भाजून घेतलेली आहे ही टाकून घ्यायची. मेथी टाकल्यानंतर हे सगळं मिश्रण असं छान असं एकजीव करून घ्यायचंय. आता परत कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यात साजूक तूप टाकून घ्यायचं, चार पाच चमचे. तूप गरम झालं की हा जो आपण कापून घेतलेला गूळ होता तो फक्त आपल्याला विरघळून घ्यायचा आहे, त्याचा पाक नाही करायचा, फक्त विरघळून घ्यायचा आहे. म्हणजे आणि लाडूंना चव खूप सुंदर येते. आणि बाजूलाच एका कढईमध्ये तूप गरम करत ठेवतीये. गूळ इथे छान असं विरघळून घेतलेलं आहे, कुठेही थोडीशी पण अशी गाठ नाहीये. आता आता जो हा गूळ विरघळून घेतलेला आहे त्या मिश्रणावरती ओतून घ्यायचा आहे आणि लगेचच असं मिक्स करत जायचं. जो आपण गूळ टाकला आहे तो या सगळ्या मिश्रणामध्ये छान असा हाताने मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून हे सगळे मिश्रणाला हा गूळ लागेल. या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचंय. सगळा गूळ इथे मिक्स करून झालेला आहे आणि तूपही छान असं गरम झालेलं आहे. आता थोडं थोडं करत तूप टाकून घ्यायचं इथे.
सगळं तूप मिक्स झालं की लगेच लाडू वळायला घ्यायचे, म्हणजे गरम गरम हे लाडू छान असे वळले जातात. बघू शकतात. याच पद्धतीने आता आपण सगळे लाडू बनवून घ्यायचे.
तर मंडळी, इथं सगळे डिंकाचे लाडू बनवून तयार आहे. बघू शकतात, खूप सुंदर होतात आणि एक किलो इथं तूप पूर्ण लागलेले हे एकदम अचूक प्रमाणे खूप सुंदर आणि खूप टेस्टी हे लाडू बनवून तयार होतात. तर मंडळी, आजचा साधा आणि सोपा हा डिंकाच्या लाडूचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.